ahmednagar शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विशाल गणपतीपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार अंगीकारून समाजाप्रती असलेलं कर्तव्य पार पाडत आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला असून शहर विकासाची कामे मार्गी लागतायत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत मिरवणूक मार्गावरील पहिल्या टप्प्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर पर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागणार आहे. विकास कामांचे एक एक पाऊल पुढे टाकत जाऊन शहराच्या सौंदर्यीकरणात भर घातली जाते. श्री विशाल गणपती मंदिरात भाविक वर्ग मोठ्या संख्येनं येत असून त्यांना चांगल्या दर्जाच्या सुविधा देण्याचं काम केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आणि टिळक रोड काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. तर आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून ahmednagar शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, बाळासाहेब पवार, निखिल वारे, ज्ञानेश्वर काळे, सागर गुंजाळ, संपत नलावडे, संजीव भोर, विवेक नाईक आदी उपस्थित होते. तर आमदार संग्राम जगताप बोलताना पुढे म्हणाले, माळीवाडा बस स्थानक हे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण असून या ठिकाणी प्रवासी विद्यार्थी मोठ्या संख्येनं येत असतात. तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यालय देखील या ठिकाणी असल्याने हा रस्ता रहदारीच्या दृष्टीनं महत्त्वाचा असून त्यासाठी शासनाच्या माध्यमातून 5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. नियोजनबद्ध आणि दर्जेदार रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव संपूर्ण देशामध्येच नव्हे तर जगामध्ये आज आपल्याकडे साजरा होत आहे आणि त्यांना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं या ठिकाणी सकाळपासून जनसमुदाय आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सर्वांनाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज खरं तर शोभायात्रेच्या निमित्तानं या प्रमुख मार्गाचा देखील पहिला टप्पा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून तर माळीवाडा वेशीपर्यंतचा रस्ता हा कॉन्क्रीट करण्याच्या कामाचा शुभारंभ आजच्या निमित्तानं खरं तर होत आहे.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.